भरधाव वेगानं जाणाऱ्या दुचाकीने पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा अपघात शुक्रवार दिनांक 9 रोजी सायंकाळी 7:30 सुमारास कवठे पिरान गावातील हिंदकेसरी माने प्रवेश कमानी नजीक असणाऱ्या श्रीकांत देसाई यांच्या घरासमोरील रस्त्यावर झाला आहे. तुकाराम गणपती कुंभार वय वर्ष 76 राहणार कवठे पिरान तालुका मिरज असे मयताचे नाव आहे. या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात प्रशांत तुकाराम कुंभार राहणार कुंभार गल्ली कवठे पिरान यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी प्रशांत यांचे वडील तुकाराम कुंभार हे आपल्या कुटुंबियांसह मिरज टाकूम्यातील कवठे पिरान गावामध्ये राहत होते. शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास रस्त्यावरून चालत घरी निघाले होते. ते कमानी नजीक आले असता SANGLIच्या दिशेने जाणाऱ्या दुचाकीने क्रमांक MH 09 JH 5217 त्यांना पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये तुकाराम रस्त्यावर पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. स्थानिकांनी तातडीने तुकाराम कुंभार यांना रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी दुचाकी चालक अर्जुन भगवान कोळेकर राहणार कवठेपिराण याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kavathepiran.